नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
गुडघेदुखी असेल, जॉईंट पेन असेल, गुडघ्यावर आलेली सूज असेल, तर कुठलाही जॉईंट पेन असेल तर आपल्याला त्रास भरपूर होतो. तर हा गुडघ्याचा त्रास दूर करण्यासाठी पळसाचं पान आणि हळदीचा लेप अगदीच पुरेसा आहे. कशी करायची ही होम रेमेडी, घरगुती उपाय आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. गुडघ्याचा त्रास म्हणजे अगदी जीवघेणा आहे, त्यामुळे नक्कीच सगळ्यांना उपयुक्त असा हा आजचा व्हिडिओ होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही व्हिडिओला स्किप न करता. तर इथे आपण पहिली आहे ती किचन टिप बघतोय. भेंडी बनवताना साधारण अर्धा कप तरी पाणी टाकलं तर भेंडी खूप छान आणि टेस्टी बनते, पण वेगळ्या पद्धतीने थोडीशी बनवावी लागेल. जर प्रत्येक वेळी एकाच पद्धतीने भेंडी बनवली तर नक्कीच सर्वांना ती खावीशी वाटत नाही. काय करायचं की भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची, दोन्ही बाजूंनी देठ आणि त्याचा टोकाचा भाग कापून घ्यायचा. उभी भेंडी कापून अशा पद्धतीने एका भेंडीचे दोन तुकडे करायचे आहेत. त्यानंतर कांदा टोमॅटो मी तेलावरती परतून घेते, म्हणजेच अर्थात ग्रेव्हीचं स सगळं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढलं होतं. भेंडी चिरून होते तोपर्यंत ग्रेव्हीचं साहित्य परतून घ्यायचं. कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. त्यामध्ये लसूण आहे, जिरे आहे, कोथिंबीर आहे आणि मिरचीसुद्धा आहे. तर या ग्रेव्हीचं साहित्य परतून होतंय तोपर्यंत भेंडी चिरून झाली. इथे आपलं अर्थातच टाईम सेविंग झालेलं आहे. किचनमध्ये सुद्धा टाईम मॅनेजमेंट असलं की मग पटापट स्वयंपाक अगदी पंधरा वीस मिनिटामध्ये सुद्धा टिफिन तयार होतो. बघू शकता इथे मी अशा पद्धतीने भेंडी जी आहे अर्धी अर्धी कट करून घेतली. ग्रेव्ही इथं बनवायची असल्यामुळे मी हे साहित्य तेलावर थोडंसं परतून घेतलं, मीठ टाकलं, जिरे टाकले आणि इथे पेस्ट याची बनवून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपण तेलामध्ये ही भेंडी थोडीशी परतून घ्यायची. परतत असताना मीठ टाकायला विसरायचं नाही, जेणेकरून भेंडी खूप छान आणि टेस्टी होते. भेंडी जर परतून नाही घेतली व्यवस्थित तर ती व्यवस्थित शिजली जात नाही, त्यामुळे नंतर ग्रेव्हीमध्ये आपण ती भेंडी नंतर टाकायची आहे. पुन्हा दोन चमचे तेल घेऊन ग्रेव्ही परतून घ्यायची, आतमध्ये भेंडी टाकायची आणि नंतर वरतून थोडीशी कसुरी मेथी टाका. खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते. सोबतच मी अर्धा कप पाणी देखील टाकलं होतं ग्रेव्ही शिजवत असताना. म्हणजेच भेंडी अगदी लग्नातल्या भेंडीसारखी मसालेदार अशी भेंडी तयार होते. आवडली असेल टीप तर नक्की करून बघा या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरी एकदा भेंडी. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा अगदीच किचन टिप आहे आणि गुडघ्यांसाठी घरगुती उपाय आहे. किचनमध्ये अशा काही आयुर्वेदातल्या गोष्टी लपलेल्या आहेत ज्यामुळे आपल्याला दवाखान्याची पायरी चढावीच लागत नाही, पण या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. आपल्या गुडघ्यासाठी घरगुती उपाय करायचा असेल तर आपल्याला लागणार आहे गूळ. आपल्याला थोडासा गूळ किसणीने असा किसून घ्यायचा आहे. जर गुळाची पावडर असेल तर ती पावडर घ्या किंवा मग हा गूळ जो आहे तो प्रत्येकाच्या घरात असतो. अगदी अर्धा चमचा याची किंवा एक चमचा आपल्याला असा किसलेला गूळ लागणार आहे.
यामध्ये आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद. आता या विशिष्ट पद्धतीने बनवलेली ही पेस्ट किंवा मग हा लेप जो आहे तो तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बनवा, म्हणजे गुडघ्याला छान आराम मिळेल. अर्धा चमचा खायची हळद यामध्ये टाकायची, त्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकायचं आणि याची पेस्ट अशी चमच्यानेच बनवून घ्यायची. ही पेस्ट आपल्या कुठल्याही गुडघेदुखीवर असेल, जॉईंट पेनवर असेल, जिथे तुम्हाला भयंकर त्रास होत असेल, म्हणजे जॉईंट पेन होत असेल आणि सूज देखील आली असेल ना, ती सुद्धा दूर करायची असेल तर नक्कीच हा लेप तुम्हाला एकदा करून बघा तुम्ही, खूप छान याचा फायदा तुम्हाला होईल. तर आपल्याला ही पेस्ट अशी बनवून घ्यायची. हळद यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे. हळ हळदीला आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. कुठलीही सूज कमी करायची असेल तर आपल्याला हळदीचा वापर करता येतो किंवा नसा बंद पडल्या असतील, सूज जास्त असेल, लागल्यानंतर टेंगूळ आलं असेल कुठे, तर आपल्याला तिथेसुद्धा हा लेप लावता येतो. तर इथे मी आता हा लेप तयार करून घेतला आहे आणि बघा मनगटाचा दर्द असेल किंवा मग कुठेही तुम्हाला जॉईंट पेन असेल ना, तर हा लेप तुम्ही एक पाच मिनिटात तयार होतो, लगेच बनवायचा, दवाखान्यात जायची गरज लागत नाही कधीच तुम्हाला. गुडघेदुखीचा त्रास वर्षानुवर्षाचा असेल, तीस वर्ष चाळीस वर्ष जुना त्रास असेल, तुम्हाला वाटत असेल की भरपूर दवाखाने केलेले आहेत, एका उपायाने आता काय माझा gudga राहणार आहे का, तरीसुद्धा हा उपाय एकदा करून बघा. आता आपण ही पेस्ट गॅसवर ठेवायची आहे. मी आता प्लेटमध्ये बनवली होती त्यामुळे मी प्लेटच गॅसवर ठेवलेली आहे आणि कमी फ्लेमवर मी याला गरम केलं आहे. गरम करत असताना पाव चमचा मीठ टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. गुळाला लगेच घट्टपणा येतो, अर्थातच गूळ गरम केला की तो थोडासा असा मेल्ट होतो आणि चाचणी आल्यासारखी होते, म्हणजे चिकटपणा असतो गुळामध्ये. हा लेप व्यवस्थित गुडघ्याला चिटकून राहतो आणि त्यामुळे हळद आणि मिठाचा परिणामही गुडघ्यावर होतो आपल्या. तर मिठाने कळ मरते, म्हणजेच आपल्या गुडघ्यामध्ये जर दुखत असेल, पेन होत असेल, खूप जास्त दर्द होत असेल, तो कमी करण्यासाठी आपण मीठ वापरले. हळदीमुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि त्यामुळेच आपल्याला दोन्हीमुळे आपल्या गुडघ्यांना खूप जास्त आराम मिळतो. सूज असेल, सूज वसरते आणि गुळाने काय होतं की याचा लेप जसाच्या तसा याला चिटकून राहतो. अर्थातच हा लेप जो आहे तो खूप जास्त युजफुल आहे आणि गरम असतानाच गुडघ्यावरती लावायचा आहे. फार जास्त गरम नाही, चमच्याने लावायला गेलात तर तुम्हाला त्याचा अंदाज कळणार नाही, म्हणून हाताच्या बोटाने आपल्याला तो लेप लावायचा आहे, म्हणजे हाताला सहन होईल. आपल्याला हे लगेच लक्षात येतं की हाताला आता सहन होतंय, गरम आहे पण हात लावू शकतो, स्पर्श करू शकतो. तेवढंच गरम ठेवायचे आणि मग गुडघ्यावर लावायचे. छान शेकही मिळतो आणि आपल्याला हे लावल्यानंतर साधारण एखादा दुसरा मिनिट थांबायचं आहे आणि यावरती एक पान घ्यायचं आहे पळसाचं, जे मी तुम्हाला अगोदरच दाखवलं आहे. आयुर्वेदाने पळसाच्या पानाला खूप महत्त्व दिलेलं आहे. कुठल्याही आपल्या अवयवावरती जर सूज असेल तर त्या सुजेला कमी करण्यासाठी रात्रभर हे पान नुसतं असं या लेप वरती लावायचं आहे. हळदीचा लेप लावून त्यावरती पळसाचं पान लावायचं आहे. कुठलाही तुमचा जॉईंट पेन असेल ना तर तो एका रात्रीत गायब होतो. एकदा हा उपाय तुम्ही करायला काहीच हरकत नाही आहे. पळसाची पानं या दिवसामध्ये आता हिरवीगार अशी आलेली आहेत, थोडा थोडा पाऊस पडल्यामुळे, आणि नक्कीच तुम्हाला रस्त्याच्या साईडने इकडे तिकडे पाहाल तर नक्की कुठेतरी पळसाचं पान दिसेल किंवा मग शेतामध्ये तर असतंच आपल्या प्रत्येकाच्या कुठेतरी एखादं झाड असेल, नक्की शोधून काढा. आणि तुम्हाला जर हे पान भेटलं तर नक्कीच या पानाचा उपयोग करून घ्या. लाखो रुपये वाचतील जर तुम्ही या पद्धतीने पळसाचं पान या लेपवरती असं लावलं तर. त्यानंतर तुम्ही याला रबर बँडने लावू शकता, पॅक करू शकता आणि रात्रभर ठेवू शकता किंवा मग रुमालाने असं बांधून घ्या किंवा ओढणीने बांधा, ओढणी असेल तर ओढणीने बांधू शकता. रात्रभर याला असंच ठेवायचं आहे आणि ठेवल्यानंतर सकाळी बघाल तर पूर्ण तुमचा gudga दुखत होता हे तुम्ही विसरून जाल, कारण की याची पूर्ण सूज वसरलेली असेल आणि दुखणं देखील थांबलेलं असेल. एकदा उपाय हा नक्की करा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. घरामध्ये वृद्ध स्त्रिया असतात, वृद्ध माणसं असतात, तर या सगळ्यांनाच याचा उपयोग होईल. यासाठी व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. गुडघ्याच्या दुखण्याने त्रस्त झालेले आपले आईवडील, आपले आजी आजोबा या सगळ्यांना याचा फायदा होऊ द्या. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
उपाय आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. पैसे घालवायची गरज नाही आहे, अर्थातच मनी सेविंग भरपूर होणार आहे. आणि गुडघ्यासाठी तुम्हाला वाट्या बदलायची गरज नाही, गुडघ्यासाठी तुम्हाला कुठलीही ट्रीटमेंट घ्यायची गरज नाही आहे. घरगुती उपाय करा आणि गुडघ्याचं दुखणं अगदीच गायब करून टाका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.